ठरलेला वेळ आहे. कासरडी रोडला आमचं शेतकऱ्याचं तुमचं मंदिर आहे असं हे महाराष्ट्रातलं माझ्या संकल्पनेतून तयार झालेलं हे एकमेव शेतकरी मंदिर अगदी 25 लाख रुपये खर्चानं ते तयार उभं राहिलेलं आहे. आपल्याला आमदार फंडातून 20 लाख आणि संस्थेचे 5 लाख, अतिशय भव्य दिव्य आणि सगळ्या सुविधायुक्त असं मंदिर. प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन केलं जातं. आम्ही अगोदर आल्यावर सत्कार करतो, प्रार्थना म्हटली जाते. मी स्वतः त्यात पुन्हा व्यक्तिमत्व विकासावर थोडंसं वाचन होतं, विषयाचं मार्गदर्शन केलं जातं, त्याच्यावर प्रश्नोत्तर होतात, सगळ्यांना नाश्ता दिला जातो, आभार प्रदर्शन आणि कार्यक्रमाची सांगता होते. हे शिस्त आता आम्ही सुरू केलेली आहे. 1 जानेवारी 2025 पासून हा कार्यक्रम इथं सुरू झाला आहे. मी सगळ्या सर्व शेतकरी बांधवांना आणि महिलांना विनंती करतो, आपल्याला आवडीचे विषय आम्हाला सुचवा, त्या पद्धतीने त्या दृष्टीने आम्ही मार्गदर्शक तिथं बोलू आणि तुम्हाला आम्हाला फक्त ज्ञानदान करायचंय, तुमच्याकडून आम्हाला काही अपेक्षा नाही. जय हो मंगल हो, जय जवान जय किसान. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर बार काउन्सिलचे अध्यक्ष रणजित गुंड सर, मी यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आज Priyadarshini agriculture and legal consultancy Barshi या ऑफिसचा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाच्या अमोल सर आणि मॅडमला प्रथमतः खूप खूप शुभेच्छा. आज आपण इथं जे उद्योजक सरांनी उभा केलेले आहेत त्या सर्वांचं मार्गदर्शन आणि त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याबद्दल जे आपण विचार व्यक्त केले ते पाहून सुद्धा सरांबद्दल म्हणजे त्यांनी किती उद्योजक या बार्शी तालुक्यामध्ये उभा केलेले आहेत ते दिसून आलेलं आहे. आणि तसेच त्यांना वेळोवेळी कृषी सहाय्यक जे आहेत आपले, सॉरी, तालुका कृषी अधिकारी यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी ज्या काही स्कीम आहेत त्या स्कीम सुद्धा आपल्याला सांगितलेल्या आहेत. पण सर, ज्या आपण स्कीम सांगितल्या त्या स्कीमचा फायदा फक्त शेतकऱ्यांना किंवा जे उद्योजक आहेत त्यांना करून द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण काय होतंय, ज्या स्कीम असतात त्या फक्त कागदावरतीच असतात. म्हणजे नाही, मी तसं म्हणत नाही सर,
ऑनलाईन आहे सर, ऑनलाईन आहे आता.
नाही नाही, मी तसं म्हणत नाही सर, पण तुम्ही जे मार्गदर्शन केलं ते अतिशय चांगलं होतं. परंतु आपण जर ग्रामीण भागात पाहिलं तर ह्या स्कीम असतात, पण या स्कीम त्या शेतकऱ्यापर्यंत किंवा त्या उद्योजकापर्यंत पोहोचवल्या जात नाही, कारण त्या फक्त कागदावरतीच असतात आणि त्याचा फायदा हा जे मोठे लोक आहेत त्यांनाच.
नियोजनानुसार सुरुवातीला आवाज येतोय माझा?
हो, येतो.
वेळेच्या नियोजनानुसार आपण या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त काही सत्कार मूर्तींचा समारंभ, सत्कार मूर्तींचा सन्मान करणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याकडे तयार झालेल्या उद्योजकांचा हा सुरुवातीला सन्मान करणार आहोत आणि त्यानंतर जे सहकार किंवा बँक क्षेत्रांनी जे सन्मान दिला किंवा जे बँक लोन झालेले आहेत तर बँकांचा सन्मान होईल आणि शेवटी सामाजिक जाणीव या सन्मान पुरस्काराचं वितरण होईल. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याकडे जसं मॅडमनी हा प्रवासाची सुरुवात सांगितली आमची 2022 पासून.